यानंतर बुलढाण्यातून एक धक्कादायक बातमी आहे कोरोनाच्या संदर्भातलीच. नागपूरमधील कार्यक्रमातून आलेल्या पंच्याहत्तर वर्षीय तबलिगी जमातीतल्या एका संशयित रुग्णाची कोरोना चाचणी करण्यात आली आणि धक्कादायक बाब म्हणजे त्या संशयिताच्या एका स्वॅबचे दोन वेगवेगळे अहवाल समोर आले. पहिली चाचणी निगेटिव्ह आल्यानंतर पुन्हा दुसरी चाचणी करण्यात आली, त्यानंतर त्याचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आल्यानं संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. यामुळे कोरोना संदर्भात चाचणी करणाऱ्या लॅबमध्ये जबाबदारीने कोरोनाची चाचणी होते का असा प्रश्न उपस्थित राहतो. हे दोन्ही अहवाल न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेले आहेत. त्यावर जिल्हा प्रशासन प्रतिक्रिया देण्यास नकार देत आहे. मात्र याबाबतची चौकशी होणं सुद्धा गरजेचं आहे.
एकाच नमुन्यावर दोन वेगवेगळे रिपोर्ट, एक आदल्या दिवशी येतो निगेटिव्ह, दुसऱ्या दिवशी येतो तो सकाळी पॉझिटिव्ह. हा प्रकार अतिशय गंभीर त्या ठिकाणी आहे आणि त्या संदर्भातली माहिती, कोरोनाच्या या संदर्भातली माहिती घेत असताना ते समोर आली आणि असा प्रकार त्या ठिकाणी घडला असेल तर निश्चितपणाने तो अतिशय गंभीर त्या ठिकाणी आहे. अक्षम्य अशा प्रकारचा तो प्रकार आहे, त्याची माफी नाही आणि म्हणून शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी आणि त्याची चौकशी व्हावी अशी मागणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात येत आहे.
तीन पॉझिटिव्ह आलेल्या रिपोर्ट्सपैकी सातशे पंचावन्न जावक क्रमांकाचा पंच्याहत्तर वर्षीय तबलिगीचा सव्वीस एप्रिलला दुपारी तीन वाजता स्वॅब रिपोर्ट्स हा निगेटिव्ह आलेला होता. त्याच तबलिगीचा तोच जावक क्रमांकाचा रिपोर्ट दुसऱ्या दिवशी सत्तावीस एप्रिलला साडेआठ वाजता जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला, तेव्हा तो रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. एकच स्वॅबच्या रिपोर्ट्सवरून दोन दोन रिपोर्ट्स कसे झाले हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आपण बघितलं एका स्वॅबचे दोन रिपोर्ट आले, एक पॉझिटिव्ह आला, दुसरा निगेटिव्ह आला. म्हणजे एकंदरीत या सगळ्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. न्यूज एटीन लोकमतने काही प्रश्न निर्माण केलेले आहेत. शास्त्रीय पद्धतीनं कोरोनाच्या चाचण्या घेतल्या जात नाहीयेत का? कोरोना चाचण्यांच्या गुणवत्तेचं काय, हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. आणखी किती जणांच्या चाचणी अहवालामध्ये घोळ आहेत? किती कोरोनाग्रस्त समाजात फिरतायत? सुप्तपणे कोरोनाचा फैलाव होतोय का? आरोग्य यंत्रणेला कधी जाग येणार? हलगर्जीपणाला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई कधी होणार? असे अनेक प्रश्न न्यूज एटीन लोकमतने उपस्थित केलेले आहेत. यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातली आहे. महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या नऊ जागांच्या निवडणुकीला निवडणूक आयोगानं परवानगी दिली आहे. सत्तावीस मे रोजी विधान परिषदेच्या या रिक्त जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या आमदारकीचा मार्ग मोकळा झालाय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसल्यामुळे राज्यात नवा राजकीय पेच निर्माण झाला होता. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेच्या रिक्त जागांसाठी निवडणूक घेण्याची विनंती राज्यपालांना केली होती.
आपण बघतोय महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या नऊ जागांच्या निवडणुकीला निवडणूक आयोगानं परवानगी दिली आहे. सत्तावीस मे रोजी विधान परिषद या विधान परिषदेच्या या जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या आमदारकीचा मार्ग आता मोकळा झालाय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसल्यामुळे राज्यात नवा पेच निर्माण झालेला होता. अधिक माहिती घेऊयात, उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय, या कोरोनामुळे निवडणुका पुढे ढकलल्या होत्या आणि सगळा पेच निर्माण होण्याची शक्यता होती, मात्र आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत.
संदीप, निवडणुका तर जाहीर झालेल्या आहेत, त्याचबरोबर निवडणूक कार्यक्रम देखील केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. जी आता ताजी माहिती मिळालेली आहे त्यानुसार महाराष्ट्रातल्या एकूण नऊ जागा ज्या आहेत विधान परिषदेतल्या त्या रिक्त झाल्या होत्या. चोवीस एप्रिलमध्येच त्या जागा रिक्त झाल्या होत्या. मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे या, या निवडणुकाची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती सुरुवात झालेली आहे. अकरा मे पर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत जी आहे ती देण्यात आलेली आहे. चौदा मे पर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत दिलेली आहे. एकवीस मे रोजी मतदान होणार आहे नऊ जागांसाठी आणि त्यानंतर सव्वीस मे पर्यंत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होणार आहे. म्हणजे एकवीस मे रोजी एकूणच हे जे नऊ उमेदवार असतील त्यांच्यासाठी मतदान होईल. मात्र जर नऊच्या नऊच उमेदवार जर उभे राहिले तर मात्र त्याआधीच ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध होण्याची शक्यता आहे. जर का दहावा उमेदवार रिंगणामध्ये आला तर मात्र निवडणुकीला सामोरे जावं लागणार आहे आणि हे निवडणुकीची जी काय मतदान प्रक्रिया आहे ती देखील पूर्णपणे सुरक्षित अंतर ठेवूनच पार पाडावी असे केंद्रीय निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे येत्या अठ्ठावीस आणि तत्पूर्वी आज संपूर्ण निवडणुकीची जी केली आहे राजकीय कोंडी जी आहे ती पूर्ण आता फुटलेली आहे. एक सनदशीर आणि कायदेशीर मार्ग जो आहे निवडणुकीच्या प्रक्रियेतून आता समोर आलेला आहे.
अगदी उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय विधान परिषद निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, चार मे पासून सुरू, आणि या सगळ्यामध्ये आता बघतोय की जो पेच निर्माण झाला होता तो कुठेतरी सुटताना दिसतोय.